जय शिवराय मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण सफाळेला आहे आणि सफाळेमधील किल्ले भवानगडावरती आज आपला राजा शिवछत्र परिवार यांची एक्क्याण्णवी मोहीम लागली आहे, संवर्धन मोहीम लागली आहे. तर त्या मोहिमेला आता आपण चाललो आहे आणि हाच तो भवानगड आहे जिथून आपल्या यूट्यूब चॅनलची जर्नी चालू झाली होती. जवळजवळ तीन वर्ष झाले असतील तीन वर्ष झाले असतील भवानगडाची व्हिडिओ टाकलेली आपण पहिली आणि आपली यूट्यूबची जर्नी ही भवानगडापासूनच सुरू झाली होती. तर त्याच भवानगडाला आज आपण भेट दिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. चला तर मंडळी, व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नक्कीच एकदा जर तुम्हाला कधी वेळ भेटत असेल तर नक्कीच संवर्धनासाठी संवर्धनामध्ये आपला एक छोटासा हातभार लावा. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर जे आपल्या संस्था आहेत जसे की राजा शिवछत्रपती परिवार, बारायगड, सह्याद्री प्रतिष्ठान असे नामांकित संस्था आहेत. जर तुम्हाला संवर्धन जमत नसेल तर त्यांना एक छोटीशी निधी पाठवू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही आपला छोटासा हातभार या शिवकार्यामध्ये लावू शकता. तर चला मंडळी, आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो आहे, म्हणजे पायथ्याच्या गावामध्ये. या साईडला संपूर्ण आदिवासी पाडा आहे आणि हे टेकडी चढलो ना एक पाच मिनटामध्ये आपण किल्ल्याच्या वरती असू आणि किल्ला हा एका टेकडीवरती आहे. तर चला आता जास्त टाईम नाही, फक्त मोजून पाच मिनटं, पाच मिनटात आपण किल्ल्यावरती असू. तर मंडळी किल्ल्याच्या आतमध्ये आपण आलो आहे आणि या साईडला आहे शिवमंदिर. तर ते मंदिर आता आपण आतून कशा प्रकारे ते बघूया. तर मंडळी मंदिर बंद आहे आणि इकडे कुठल्या देवताची मूर्ती आहे आणि हे आतमध्ये आहे शंकराचं मंदिर. मंडळी आपण या साईडला काम करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हे बघा, साईडला तुम्हाला दिसत असेल काम करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता किल्ल्याची तटबंदी जी संपूर्ण या शिवमंदिरापर्यंत भिडलेली आहे. तर चला आता आपण सुद्धा आता काम करायला सुरुवात करूया. भेटूया दुपारनंतर आता. चला.
तर मंडळी काम तर चालूच आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण व्हिडिओसुद्धा शूट करत आहे. इथपर्यंत ही संपूर्ण इथून मंदिरापर्यंत संपूर्ण ही तटबंदी फिरलेली आहे. हा इथे आपल्याला हा इथे एक बुरुज दिसत आहे आणि ही संपूर्ण तटबंदी आणि या तटबंदीच्या आतमध्ये महादरवाजा आहे, तर तो आपण नंतरला बघूया. आधी पहिले इकडचा खालचा परिसर बघून घेऊया. चला मंडळी, इथे समोरच इथे महादरवाजा आहे आणि गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आहे, तो आपण नंतरला बघूया. इकडून आपण खाली उतरलो आणि तटबंदी बघू शकताय बघा, इथून अशी तटबंदी तिथपर्यंत फिरलेली आहे. हा इथे एक बुरुज आहे आणि तशीच ही तटबंदी इथून अशी फिरून पूर्ण ही आपल्या महादरवाजाच्या मेन बुरुजाला भिडलेली आहे. तर इकडची तटबंदी थोडीशी ढासळलेली आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता सर्व साफसफाई आता झालेली आहे आणि इथे सर्व गवत वाढलं होतं, तर सर्व साफसफाई झालेली आहे आता. तर आता वरच्या साईडला काम चालू आहे. तर चला आता आपण पाहूया तो म्हणजे महादरवाजा. आणि हा मित्रांनो इथे बुरुज आहे, इथे खड्ड्यासारखा काहीतरी भाग आहे पण समजत नाही नक्की काय आहे तो. तर हा इथे बुरुज, इथून अशी ही तटबंदी संपूर्ण इथून अशी ही महादरवाजाला भिडलेली आहे. तर चला आता इथून समोरच इथे गोमुखी पद्धतीची जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला पाहायला भेटते ती म्हणजे गोमुखी पद्धत. म्हणजे गोमुखी पद्धत पद्धतीचा महादरवाजा हा इथे आपल्याला भवानगडावरती सुद्धा पाहायला भेटतो. आणि मराठा स्थापत्य शैलीमध्ये जास्त करून गोमुखी पद्धतीचा वापर केला जातो. तर ते आता गोमुखी पद्धतीचा महादरवाजा कशा प्रकारे आहे तर तो आता आपण पाहूया. चला आता आपण बघितली ही इकडे इकडची वास्तू बघितली. आता आपण मुख्य महादरवाजापाशी आलेलो आहे आणि हा महादरवाजाचा संरक्षित बुरुज आहे, त्याच्या साईडला अजून एक बुरुज आहे आणि ह्या दोन बुरुजांच्या मध्ये महादरवाजा आहे, तर तो आता आपण पाहूया. चला, ही आहे आपली गोमुखी पद्धत. इथून आतमध्ये ओला आतमध्ये टर्न मारायला लागतो, त्याच्यानंतर आपल्याला महादरवाजा निदर्शनास येतो. आणि ही जी कमान आहे ही वरची कमानाची पूर्णपणे पडझड झालेली आहे आणि महादरवाजा हा इथे होता. हे बघू शकताय बघा, महादरवाजाचा जो कमानीचा भाग होता ना तो हा बघा इथे होता. त्याचे काहीसे अवशेष आपल्याला इथे दिसत आहेत.
हा महादरवाजा आहे आणि त्या साईडला गडपूजन आता केलेलं आहे मगाशी. आणि ही पारेकराची देवडी आहे. आणि जो दरवाजा अडकवण्याचा जो दरवाजाला बॅक सपोर्ट जो अडसर टाकला जायचा त्याची जागा ही इथे दिलेली आहे. आणि तशीच जागा या साईडला सुद्धा आहे. आणि जो महादरवाजा होता त्याची आता पूर्णपणे पडझड झालेली आहे, पण त्याचा जो बुरुज आहे दोन्ही साईडचा, ह्या साईडचा आणि त्या साईडचा बुरुज, ते दोन्ही अजूनही भक्कम स्थितीमध्ये उभे आहेत. महादरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर आपण इथून किल्ल्यामध्ये वरती प्रवेश करतो, बाले किल्ल्यामध्ये. आणि ही किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे तटबंदीच्या वरती जाण्यासाठी सुद्धा जागा आहे. तुम्ही या साईडला बघाल तरी बघा वरती जाण्यासाठी जागा आहे. तर जंग्या वगैरे नक्की जिथे होते असतील, पण त्याची आता पूर्णपणे पडझड झालेली आहे. त्याचे दगड काहीसे इकडे खाली पडलेले आहेत. तर अशा प्रकारे हा महादरवाजा आहे. आणि इथून वरती गेल्यावर अजून एक महादरवाजा आहे, तर तो आता आपण पाहूया. चला तर मंडळी, मुख्य महादरवाजा, त्याच्यानंतर ही इथं तटबंदी, हा बुरुज, ह्या साईडला सुद्धा एक बुरुज आहे. आणि या दोन्ही बुरुजाच्या मध्ये हा दिसतोय तो म्हणजे आपला बाले किल्ल्याचा महादरवाजा आहे. तर त्याची सुद्धा पूर्णपणे पडझड झालेली आहे. महादरवाजाच्या दोन्ही साईडला पारेकरांच्या देवड्या आहेत, त्या आता आपण पुढे जाऊन बघूयाच. त्याच्या अगोदर ही संपूर्ण तटबंदी बघून घ्या किल्ल्याची. आणि विशेष म्हणजे तटबंदीच्या वरती आपल्याला फिरता येतं, म्हणजे नक्की जिथे मारजंग्या वगैरे होते असतील, पण त्याची आता पूर्णपणे पडझड झालेली आहे. तर मंडळी आता पाहूया पारेकरांच्या देवड्या. पुढे गेल्याच्यानंतर एक पाण्याचं टाका आहे आणि खाली एक मंदिरसुद्धा आहे आणि त्याच्यानंतर एक गुफा आहे, राजवाड्याचे काही अवशेष आहेत आणि एक चोर दरवाजा आहे. तर ते आता आपण पाहूया. चला
झाला ना, आता काय करायचं? चला कटी मारायची, विरार पकडायचे.
तर मंडळी जेवण वगैरे झालंय, थोडा आता किल्ला भ्रमंती करतोय. ते तटबंदी बघू शकतो, इथं थोडीशी ढासळले आणि अशी जी तटबंदी तिथपर्यंत पुढपर्यंत गेलेली आहे. तर चला आता बघू आपण. मंडळी ही इथे पाण्याची टाकी आहे आणि त्या साईडला इकडे हे राजवाड्याचे अवशेष आहेत.
तर ते आपण नंतरला जाऊन बघूया. आधी पहिले इथून तटबंदी फिरूया. या साईडला एक बुरुज आहे, खाली एक गुफा आहे, तर ती आता बघूया. चला. तर मंडळी आता आपण गुहा बघून आलेलो, तर आता आपण असं या तटबंदीवरून किल्ल्याला पूर्ण प्रदक्षिणा मारतोय. या साईडला इकडे राजवाड्याचे अवशेष आहेत, तर तिकडे आपण जाणारच आहोत. आणि इथून वरतून खाली गेल्यानंतर या साईडला इथे गुफा आहे आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी बघा ही इथे अशी जागा दिलेली आहे खाली. तर अशा प्रकारे ही इथे वास्तू आहे. इकडची तटबंदी ढासळून पूर्णपणे खालपर्यंत गेलेली आहे. तर चला, अशाच्या तटबंदीवरून आपण पूर्ण किल्ल्याला प्रदक्षिणा मारू. तटबंदी बघू शकता आणि या तटबंदीचं विशेष विशेष महत्त्व हे आहे की या तटबंदीमध्ये कुठेही चुन्याचा वापर केला नाही. फक्त एका दगडावरती एक दगड रचून ही तटबंदी उभी करण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही की कुठेही चुन्याचा वापर तुम्हाला दिसणार नाही. जो आपल्याला प्रत्येक गड किल्ल्यांच्या तटबंदीमध्ये आपल्याला चुन्याचा वापर दिसतो, तर असं ह्या भवानगडावरती आपल्याला दिसत नाही. फक्त एकावरती एक दगड रचून ही तटबंदी उभी केलेली आहे. तर मंडळी, हे सर्व संपूर्ण हे वाड्याचे जोते आहेत. एक, दोन आणि तीन, तीन खोळ्या आहेत आणि तिसऱ्या खोळीच्या इथे ध्वज ध्वज लावलेला आहे, ती पहिली. त्याच्यानंतर मध्ये एक आहे, ही दोन नंबरची आणि ही तीन नंबरची, म्हणजे असे तीन जोते आहेत राजवाड्याचे. तर चला, अशा प्रकारे आपला संपूर्ण असा भवानगड पाहून झालेला आहे. हे जे दगड्या लावलेल्या दिसतात ना, इथून इथपर्यंत वरपर्यंत पूर्ण दगडी चढवलेल्या आहेत आणि आज हेच काम केलेलं. त्याच्यानंतर इकडच्या राजवाड्यामधले गवत वगैरे वाढलं होतं ते साफ केलेलं आपण. आणि ह्यात हा जो दरवाजा आहे याच्यावरचे दगडाचे थर आपण आजच्या मोहिमेमध्ये लावलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे काम पूर्णपणे झालेलं आहे आपलं. आणि हा इथं दरवाजा होता, पण तो आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. इकडे आता चर्चासत्र चालू आहे. तर चला, आपली भवानगड किल्ला संपूर्णपणे पाहून झालेला आहे. तर ही व्हिडिओ आता इथेच आपण थांबूया. तर चला आता.
जय शिवराय मंडळी. किल्ले भवानगड मोहीम क्रमांक एक्क्याण्णव आपली संपन्न झालेली आहे, म्हणजे पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, ही भवानगड किल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत. आणि हा मंडळी, तुम्हाला जर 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 कधी वेळ भेटला तर नक्कीच संवर्धनासाठी जात जा. असं बोलत नाही की ह्या संस्थेबरोबर जा, तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे तुम्ही नक्कीच संवर्धनामध्ये एक छोटासा हातभार लावा. तर मंडळी चला भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.